नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज चार जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर फक्त पंच्याऐंशी गाडी आवक आहे, आवक स्थिरच आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. पण शेतकरी मित्रांनो, गुजरात येथे अ, शेतकऱ्यांना कांदा अनुदान जाहीर केलं आहे गुजरात येथील सरकारने दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर आपला महाराष्ट्र सरकार जाहीर करणार का, शेतकऱ्यांना दिलासा देणार का? कारण मित्रांनो, फेब्रुवारी प महिन्यापासून आत्तापर्यंत जून महिना आला, संपला, जुलै महिना आला. बाजारभाव जर पाहिले तर अगदी बाराशे ते पंधराशे रुपये एवढा सरासरी बाजारभाव मिळतोय. पण शेतकरी जे आहेत अ, ते सध्या अडचणीत आहेत. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांना दिलासा देणार का, या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. विधानसभेमध्ये काल अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, नेते जयंत पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल दोनशे रुपये अनुदान देण्याची मागणी केली आहे. तर मित्रांनो, आज विधानसभेमध्ये काय होईल याच्यावर तोडगा आपण नक्की पाहूयात आणि आपल्यापर्यंत नक्की पा माहिती पोहोचूयात. पण मित्रांनो, सरकारने जर दोनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर केलं तर शेतकऱ्यांना नक्की याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
आपलं दो हजार हा दोन हजार पच्चीस पच्चीस पंच्याहत्तर एकवीस सौ एकवीस सौ रुपये एकवीस सौ रुपये यस केले. कोणी घेतलं नाही बघा मला. नाही पटलं तर घेऊन जायचं, नाही तर शेका पाहून सोडायला जायचं. हा बोला जी, तुम्ही घ्यायलाच नाही मी पदरची घालायला लागलो पैसे प्रत्येकात घातलो. आज बाजार दोन हजार दोन हजार बाजार. बोला जी. हा आहे आपलं पंधराशे, हा साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, हा साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे, सतरा, सतरा, सोळा, सतरा, हा साडे सतरा, अठरा, अठराशे, अठराशे, अठराशे रुपये करे.
अरे दो सौ तीन सौ चार सौ पाँच सौ छह सौ सात सौ आठ सौ नौ सौ एक हजार एक हजार एक हजार पच्चीस ग्यारह ग्यारह बारह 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 साढ़े बारह साढ़े तेरह चौदह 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 चिक्के चौदह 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 चौदह.
ओ अजिम शेठ. समज आवाज दे. ओ राजेश, ओ तेज.
चौदह चौदह चौदह.
तर शेतकरी मित्रांनो, आज उन्हाळ कांदा जर पाहिला तर एकवीसशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळतोय. एक अर्धा लॉट बाजारभाव बाजारामध्ये जाऊ शकतो बावीसशे तेवीसशे रुपये. आणि मित्रांनो, सिंगलपत्ती कांदा जो हलका आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत मोठा कांदा जात आहे. आणि त्याची गोलटी जर पाहिली तर मित्रांनो बाराशे तेराशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळते. आणि चिंगळा चिंगळे जर पाहिलं तर तीनशे ते सहाशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळते.